कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
कौठाळी येथे अ खेळ पैठणीचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न. गप्पा, गाणी, प्रश्नमंजुषासह हळदी कुंकू कार्यक्रमात जोरदार प्रतिसाद. अभिजीत पाटीलांची विधानसभेची जोरदार तयारी. विठ्ठल कारखान्याला अधिक भाव दिल्याने महिला भगिनींमध्ये आनंदाचे वातावरण, महिलांनी दिल्या प्रतिक्रिया. पंढरपूर दिनांक 22. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित धनंजय पाटील यांच्या संकल्पनेतून विठ्ठल प्रतिष्ठान यांच्या वतीने सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा हेतू सफल झाला. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावेत, या अनुषंगाने हा कार्यक्रम कौठाळी, तालुका पंढरपूर येथे आयोजित केलेला होता. या कार्यक्रमास कौठाळी व परिसरामधील शेकडो माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत खेळांमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी चेअरमन श्री अभिजित पाटील यांनी कार्यक्रमादरम्यान महिलांच्या चेहऱ्यावरील हास्य मनाला समाधान देणारे होते, अशा भावना व्यक्त करून महिलांना सुखी व आनंदी जीवनाचे मुद्दे पटवून देऊन सदर कार्यक्रमामध्ये विजयी झालेल्या महिलांचे हार्दिक अभिनंदन करून त्यांना पारितोषिकांचे वाटप केले. तसेच प्रथमच सदरचा कार्यक्रम ग्रामीण भागामध्ये आयोजित करून महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केल्याबद्दल चेअरमन श्री अभिजित पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी श्री विठ्ठल कारखान्याचे संचालक कालिदास पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहन पाटील, विठ्ठल पाटील, चंद्रभागा साखर कारखान्याचे माजी संचालक बिभीषण पवार, विठ्ठलचे संचालक समाधान गाजरे, गणेश ननवरे, बाळासाहेब हाके, नवनाथ नाईक नवरे, माननीय उपसरपंच नामदेव लेंडवे, महादेव इंगळे, सागर गोडसे, भैया पाटील, बाळासाहेब नागटिळक, बाळू इंगळे, शिवाजी नागटिळक, धनंजय भुईटे, सुखदेव नागटिळक, समाधान नागटिळक, तानाजी धुमाळ, बाळासाहेब धुमाळ यांच्यासह अभिजित पाटील यांच्या मातोश्री जयश्री पाटील, सुमित्रा पाटील, रश्मी पाटील परिवारांसह पंचक्रोशीतील अनेक महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त.
आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.